नमस्कार, नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, रवी पांडुरंग दिघे यांची शेळी वाघानं धरली आणि ती इडवर डोंगराला धरले, गावाच्याच वरती धरले. तर ते ठिकाण पण आपण दाखवणार आहे. तर चला आता ते तर रवी दिघे आणि बबलू बांडे आणि मनोहर भांगरे आणि मी पण स्वतः आहे. तर चला आता आपण चालू आहे, ती शेळी कुठं धरले तर ते पाहण्यासाठी चालू आहे समोरच्या. तर चला पाहू. तर भरपूर वरती डोंगरावर जायचे आणि गावाजवळच डोंगर आहे, म्हणजे लय लांब आहे नाही. तर चला आज पाहणार आहे आपण. अरे, अजून किती लांब आहे?
लय लांब आहे. आता इथं आहे ना.
इडवर माळात आहे का?
हा, इथं वर माळा. चला लवकर जाऊ.
हा.
येऊ जाऊन घेऊन. चला, इथे जवळ आहे.
तर चला, दिघे साहेब पण आलेले आहेत, पण ते इकडं खाली थांबेले ते ते येऊ राहिले ते खालून वरती. तर चला, तर गावापासून आम्ही बरंच वरती आलो आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि अजून थोडासा वरती जायचे. तर आम्ही ह्या पुढच्या झाडापर्यंत जाणार आहे. त्या पा माझ्या हातासमोर पा, तर तिथं जाणार आहे. आणि तिथं किती शेळी खाले, काय काय झालं तिथं, काय काय घडले ते समजा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. जाणार आहे. आज शेळी कुठं धरली होती, तर इकडे चाललो आहे आम्ही. बबल्या पण चालाय. काय एवढ्या अडचणी वाटत नाही आहे ना. तर चला, तर शेळी इकडे धरले वाघानं. तर
इथं, इथं, इथं बाय.
इकडं दगडी आदळवले. तर केस पण आहेत ह्या पा. तर आपण समक्ष हेरू, ह्या पा केस, ह्या पा. तर इथून तर अशी वडीत नेले, ही वाट पडेल आहे, त्याच वाटाना रवीन आणि मनवर चालाय. तर कशी वडीत नेले तर ते पण दाखवणार आहे. ह्या पा, इकडं ह्याट पण आहे. तर ह्याटमधून आम्ही उडतो. तर बबल्या पण उडणार आहे, वजच उड. तर चला. चल म्हणे पुढं. तर याडाच नेले ना, याडाच वडीत नेले शेळी. तर ह्या पा वाट पडली, असे सरपट पडले. तर मातीवर कशी सरपाची सरपट पडते तशी ही गवताची सरपट पडली. त्या वडीत आणले इकडून. तर आयला म्हण्यान ते गेली पुढं निघून. मला तर भ्या वाटत भाऊ, अडचण आहे ना रे इकडं.
भरपूर अडचण आहे.
याच्यातून वडीत आणले. बबल्या, ये वज वज माय माग. तर फरपटीवरच आम्ही त्या जसे नेले ना शेळी तसंच आम्ही चाललोय शेळीच्याच मागं.
फरपट आम्ही ओळखला ना.
एवढ्या अडचण आहे का? खालून वाट नव्हते का?
नाही, नाही, वरून आम्ही उतरलो ना त्याचा मार्ग.
इकडूनच आणले शेळी.
जसं कॅस पडेल होतं ना, ते मागं आलो ना फरफटी मार्ग.
जशी शेळी आणले ना तसंच आम्ही घेऊन चालू तुम्हाला.
हा.
शेळी जशी आणले ना तसं आम्ही घेऊन चालू.
या बरं खाली या, तुम्हाला दाखवतो.
नाही बोले.
नाही नाही.
आय शपथ, लय अडचण आहे राव.
असं त्याच्याच मार्गाने आपण खाली येऊ राहिलो.
आयला. वजस रे.
गेट नाही ना पण इथं म्हणून.
हम्म?
गेट घेऊन गेला.
बेड नाही कुठे रे?
ह्या पा, इडं पण केस पडेल ती.
हे बाय
कुठे रे? जे आहे ते आतून. या.
आहे का?
आहे आहे आहे, या. गेट पण आहे तशी.
आयला. फार खरबाळा करेल ना.
पाच बाळा म्हणजे गेट आहे ते तिथे.
आयशलेट.
हे का?
ह्या पा दीड.
हे दीड आता उचलायचे आपल्याला.
हां, आणि ते पाय नकुलड कुठं होतं म्हणा?
ते मागे होते ना.
हं.
ते मागे.
म्हणू.
या आहेत, या या इथे ते. इथे. आपण आलो पहिल्यांदा तिथं.
तर ह्या पा. हे ह्या पा, हे नखुलड ते.
हे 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 ताजी लेंड्या या समजा.
उचल बरं.
हम्म?
ह्या पा.
या.
हां, घे ते.
ते पण टाकतो आम्ही.
चला उचला.
असं.
एवढा.
इकडून.
इकडून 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 वाट आहे.
आलो तसं.
आल्या वाटाना. हं. तर पा, भरपूर अडचण आहे इकडं. आयला, बराच अडचणीत नेलती ना रे.
धरले आता ते.
हा ना.
घेऊन जाऊ राहिले.
अशी गंमत आहे रे. वजस वजस ते गणगल बरं का, तिकडं फाटेल आहे.
हा हा, नाही ओके.
तर आम्ही इकडं वर मात काढितो इकडं मध्ये.
काढले ते आता म्हणा.
हम्म.
काय लय अवघड राहत.
बापरे. बबल्या, तुला कसा वाटला होता तिकडं आवाज?
घाबरलो होतो मी तू.
नाही नाही, आवाज कसा झालता तिकडं पण?
नाही का?
नाही नाही, आधी ना सरकन वाजला.
पहिलं नाही का तुला सरक्या ना मला सहा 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 झाला नाही का तेवढा?
हा.
सकाळी मीन म्हण्या थोरं ना.
मग तिकडे बघितला आणि तो लगेच मागे बघितला नाही का?
हा.
नाही नाही, मीन म्हण्या नाही का फिरणा म्हणायला म्हणत तुझे तू शेळी.
सर नाही. <laughs> बघ, मला काय वाटलं माहिती आहे का? आता मी ना मागं पाळता ना येड्या.
म्हणजे खाली सरसर आवाज आला त्या चालू त्यात.
सकाळी तसं चालतं का रे?
सारखं नाही, पण वाघ स्वतः वाटत आहे का माहिती आहे का? त्याला सारख्यान पळायला ना, टप्प टप्प आवाज वाढला तिथे.
हा ना, मग त्या बरोबर त्या टायमाला धरलं ना त्याला असं
काय करावं ना, तो डायरेक्ट गेला सर सर पडत
हम्म.
आलं असं आहे ना.
खाली.
फक्त हे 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 पहा. इथं टाक ना मग.
भाऊ आता काय तू खातो.
अरे नाही, पण मग ते मेहनत ना.
आम्ही इकडं थांबले. ह्या पहा, इकडं दीड पण ठेवले आणि दीड मोकार जड आहे. शेळीच मोठी होती आणि एकदम निभार शेळी होती, त्यामुळं दीड पण केवढी आहे पहा ना तुम्ही. ह्या पहा, तर दाखव म्हणे दीड पहा, थोडी मोठी दीड आहे का. तर आजवरून दिघे साहेब आले ती पंचनाम्यासाठी, तर फॉरेस्ट खात्याचे.
फॉरेस्ट.
तर चला आता ते काय सांगणार आहेत, आपले काय माहिती देणार, तर शेळी खाले त्याच्याबद्दल काय माहिती देणार, तर आपण त्यांना विचारणार आहे. तर साहेब घ्या पाहून. <laughs>
खाली वर.
त्यासाठी.
पोस्टाचं
हा हा, इडं वरच्या खडकीला
थोडा तुमचा कॅमेरा माग.
या इकडं वरच्या खडकीला इकडे.
आलं का आता?
ठीक आहे मामा, इकडे
हा, इकडं सोडायची.
सर का पुढं सर?
वरच्या खडकी घ्या वरच्या.
आपण थोडं यूट्यूबला टाकू. तर इकडे या, मी थोडंसं तुम्हाला आमचं मराठी ब्लॉक आहे, तर तुमचं ओळख सांगा पहिल्यांदा.
किसन सोमा दिघे,
येतो बांधायला.
हां हां
फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनमजूर.
हां
हे जंगल संरक्षणाचं काम राहते आमचं.
हो.
तर आपले दिघे साहेब आहेत, हे वन मजूर म्हणजे वन संरक्षणाचं काम करतात.
काम पाहता तुम्ही.
हो, आणि हे त्यांच्या
हं.
साथीदारच.
समवेत असलेले फॉरेस्टाचेच आहेत साथीदार म्हणजे.
हं. साथीदार फॉरेस्टाचे.
हां, तर तुमचं नाव सांगा.
हो.
माझं नाव पारधी सचिन.
हां.
मी पण हे काय रे, वन खात्यामध्येच काम करतो आणि हेच जंगलाचं संरक्षण करणे हे काम करतो नाही का.
वन खात्यामध्ये काम करता तुम्ही? हं.
हो, तर साहेब आम्हाला असं म्हणायचं आहे की आपल्याकडं बिबट्यांची खूप दहशत झालेली.
आणि
आमच्या ग्रामपंचायतनं तुम्हाला काल तसा ठराव पण दिलेला आहे की आमच्याकडे पिंजरा लावा बुवा, खूप दहशत आहे. आता कालच आमच्या गावातील एक पांडुरंग रूपा दिघे नावाचा जो लाभार्थी आहे, तर त्याची शेळी साधारणतः 2 विताची शेळी येते, अशी मोठी शेळी खाल्लेली, म्हणजे आज त्याची 30-35 हजाराचे नुकसान झालेले साहेब. तर मग त्यांना थोडासा आपल्या ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही आता गरीब म्हणजे माणूस आहे तो, एकदम आपल्या गावातला गरीब व्यक्ती आहे, तर अशा व्यक्तीला आपण थोडासा आर्थिक सहाय्य करावं आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडंसं काय सांगता येईल ते सांगा. त्या
सांगायचं तर काय नाही आता, फक्त एवढंच काय आता त्याचे काय असेल ते उद्याला ऑफिसला येणं, काय कागदपत्र ते आधार कार्ड, बँकेचा पासबुक आणि दोन फोटो आणि उतारा हे घेऊन यायचं, मग ऑफिसला आपण सादर करू. मग तिथून
आता उतारा म्हणजे तसा त्यांचा त्यांची मालकी जमीन नाही आहे, पण मग हा दुसऱ्याचा आहे, हा तर चालेल ना?
हा दुसऱ्याचा कोणचा असला, तुमचा असला तर चालेल.
घेतला घेतला असला
हो हो, असं म्हणजे जिथं खाली त्या भागातला आपण उतारा जोडू शकतो.
हां हां हां
चालेल चालेल.
तर कोणाच्या शेळी, बकरं, कोणी कोंबड्या जर धरल्या तर दिघे साहेबांनी कळवीत जा.
हां. आता काय पिंजरा येतोयच आहे आता
हां, तर
हो हो
पिंजरा.
आपल्या गावाला पिंजरा मागवलं, तो आज येतोय, येतोय ना दिघे साहेब?
हो.
हा लगेच.
हां, तर पिंजरा पण दाखवणार आहे आणि वाघ धरताना पण दाखवणार आहे आपल्या ब्लॉगला.
येतोय, पोच एक 5-10 मिनिटात.
तर इकडंच थांबू.